नमस्कार, मी सेजल पुरवार. या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि सुरुवातीला बातमी आहे लाडकी बहीण या योजनेसंदर्भातली. लाडकी बहीण या योजनेबाबत उपमुख्यमंत्री फडणवीसांनी विधान परिषदेत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. एका कुटुंबात दोन महिलांना योजनेचा लाभ घेता येणार आहे असं फडणवीस म्हणाले. तर सेतू केंद्राला योजनेच्या नोंदणीसाठी प्रति अर्ज पन्नास रुपये राज्य सरकार देणार ही घोषणा फडणवीसांनी केलेली आहे. तर अधिकचे पैसे घेतले तर सेतू केंद्र रद्द करणार असा दम फडणवीसांनी दिलाय.
एक मोठी मागणी येत होती की याचा मिसयूज होऊ नये म्हणून एका कुटुंबामध्ये दोन महिलांना देण्याचा निर्णय झालेला आहे. एक विवाहित असेल तर एक अविवाहितला देखील देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. सेतू केंद्र वगैरे यांनी किंवा आपल्या अंगणवाडी सेविका असतील या सगळ्यांनी या योजनेमध्ये मदत करावी म्हणून प्रति व्यक्ती किंवा प्रति फॉर्म पन्नास रुपये राज्य सरकार त्यांना देणार आहे आणि याच्या वरचे पैसे जो सेतू केंद्रवाला घेईल आणि तशा प्रकारचा पुरावा मिळेल त्यांचं सेतू केंद्र रद्द करण्यात येईल, हाही निर्णय घेण्यात आला.